तर नमस्कार मित्रांनो, आता गुरं खाऊन बसले होते, मी आल्यामुळं बैल उठलेत, तर बाकी गुरांना सकाळीच खायला टाकलेले. आणि आज सकाळपासून पाऊस चालू आहे, तर त्याच्यामुळं गावरान गुरांना पण सोडलं नाही चरायला, त्यांना घरीच खायला टाकलेलं आहे. आणि दुपारून आता बघू, जर पाऊस उघडला तर यांना चरायला सोडायचं, नाहीतर मग इथंच भुस्सा टाकू आपण घरी. कारण मला आज म्हणजे काल कमीच खायला काढलं होतं मी, गावरान गुरं चरायला जातील तर त्याच्यामुळं फक्त आपल्या गव्हाणीच्या गुरांसाठीच खायला काढलं होतं, पण ते आता एकदमच टाकून दिले गावरान गुरांना पण. बघू आता सकाळपासून टिपका टिपका पाऊस चालू आहे. आता पाऊस उघडेल दुपारून असं वाटतंय, कारण की आभाळ तर भरपूर आहे, पण पाऊस मोठा पण नाही आणि छोटा पण नाही, पण सकाळपासून कंटिन्यू थोडा थोडा चालू आहे मी झोपेतून उठल्यापासून. सर्जेराव बैल मला बघून उठले, त्यांना वाटलं बाहेरच जायचं काय की, पण बाहेर पाऊस चालू आहे. मधी लय खराब झालं त्या बैल, आता चांगले झाले. चिमण्या आणि आता दिवसभर पाऊस चालू असेल ना तर शेतातले काहीच काम करता येत नाही, म्हणजे फक्त गुरांना खायला आणायचं. आता एवढा पाऊस चालू असेल ना तरी पण इथला नेपेर तोडून तर आणावंच लागेल. मग एक 5 वाजेपर्यंत वाट बघायची पाऊस उघडतोय का. जर पाऊस नाही उघडला तर मग चालू पावसात थोडं भिजायचं आणि आपल्या गोट्याच्या पलीकडे जो नेपेर आहे ना तर तो तोडून आणायचा गुरांसाठी. आणि जर पाऊस उघडला तर मग काय अडचण नाही, मग ज्वारी आणता येते, नेपेर आणता येतो. ही वृंदा ह्या कुट्टी खात्यात तिकडं. हा, हिला वाटलं चरायला सोडायचंय, ही बी उठली. आणि मला व्हिडिओ सोडायचा होता म्हणून मी गोट्यात आलो होतो, कारण घरात जास्त रेंज येत नाही. घरात रेंज नसते ना, म्हणजे येते थोडीशी यूट्यूब वगैरे बघण्याइतकी, म्हणजे यूट्यूब इंस्टाग्राम सगळं चालतं घरात, फक्त अपलोड होत नाही. मग अपलोडिंगसाठी इकडे यावं लागतं गोट्यात. थोडं घराच्या बाहेर आलं ना तरी रेंज येते. राणी, ह्या राणीचा काय प्रॉब्लेम आहे काय की ही दावे ती शिंगात अडकून घेते, त्याच्यामुळे हिचे शिंग आहेत ना जास्तच खाली चाललेत असे मानाकड. हे आता ही घाटी आणि ह्या कंडा हे मी सोडून काढलं होतं, मग परत बांधलं, जरा घट्ट बांधलं होतं पॅक, तरी पण राणी आता अडकूनच घेते त्याला शिंगात, सोडून काढावं लागेल बहुतेक. ह्या गायांना ना चिपडे येतात राव कधी कधी, डोळ्याला खराबी येते जराशी. बरे राणी, हिच्या राणीच्या पण डोळ्याला चिपडे आलेत. राणी कशी मान वर करते हा, हात लावला की.
आता सोडलं गुरांना चरायला. गंगा चालली होती काटोळात, तिला तळ्याकडच्या रस्त्याला लावलं. आज गुरं जाणार आहेत तळ्याकडल्या रस्त्याला चरायला. गुरांना चरायला सोडलं. आता घरचे कामं बघतो बैलांचे. व्हिडिओत आवाजच रेकॉर्ड झाला नाही, मला समजलंच नाही कसं ते.
हिरे ए ठोंब्या, चल ये इथं. ह्याच्यासाठी मी गवत आणून ठेवले मग आज, पण ते काय आवडीने गवत खात नाही लय. हा, फक्त शेंडे शेंडेच खाणार. त्यांनी तिकडं महाग बी गवत वायाला लावलंय. एवढं एकदमच टाकून देतो, कारण की त्याला जसं खायचं तसंच खाणार आहे. त्याच्यामुळं थोडं थोडं टाकून बी उपयोग नाही का. ह्याला इकडं पाटीत खुराक ठेवलं होतं, खुराक खाल्ले त्यांनी, कुटी बी खाल्ली. ह्याला इकडे गवत टाकले, गवत खायचं कळत नाही त्याला. ये चल इकडे, चल इकडे इकडे, हे बघ ह्याच्यात गवत खा. मी तरी काय पाहिजे तुला? इकडे हे गवत खा ना, इकडे खाते गवत. आता तोंडात घालू का त्याच्या? जाऊ द्या. बाकी इकडे मी थोडं थोडं गवत आणतोय गुरांना, म्हणजे कापण आणतोय आणि ह्यांना थोडं थोडं टाकतोय. बाकी इकडे या जरशा कालवडीला आणि इकडं बैलांना गवत आहे ना, थोडं थोडं टाकावं लागतं, नाही तर ते एकदमच तोंडात घेतात आणि खाली सांडतात. परत एवढं खाल्लं ना, आणखीन आणायचं आहे बैलांना गवत. यांना चारा नेईन म्हणलं होतं, पण टाईम नाही भेटला, मग जागेवरच आणून टाकतो गवत. हे बघा हरण्या कसं खाली सांडतोय. हा हरण्या, इकडे चिमण्या मस्त खातोय. हे खाली सांडू चिमणे. हे गवत मी इथूनच जवळ नेपेरच्या बांधाचं कापून आणतोय, तेच थोडं थोडं करून ह्यांना टाकायचे. आत्ता बी टाकले. काय होईल ना म्हणजे, हे बघा हे चिमण्या कसं सांडतोय खाली. हे गवत एकदम टाकलं ना नीट खात नाहीत गुरं, त्याच्यामुळं थोडं थोडं करून टाकायचं ह्यांना. आहेत पण किती खिल्लरीला मी बाजूला बांधले चरायला आणि हिऱ्याला वर खायला टाकले गवत. बाकी या बैलांना टाकायचे फक्त हे तीन बैल पुढचे आणि हे चौथं मेंढास. मग बाकी एवढंच. ही मेंढास काय होतं, गुरात चरायला जातच नाही. जिथं गवत भेटेल ना तर तिथं खात बसतं, त्याला कळतच नाही गुरासोबत राहायचं म्हणून, त्याच्यामुळे त्याला घरी ठेवले. नाही तर बाकी हे बैल बैल आणि एवढंच.
आपल्या ह्या नेपियरच्या बांधाचं इथलं गवत कापले मी, ह्या झाडाच्या बुडातलं इथलं हे. आणि एवढं गवत साचलं, आता एवढंच नेऊन टाकणार मी बैलांना. मग एवढं टाकून आलं परत यायचं आणि आणखीन इथलं थोडंसं गवत कापायचं, थोडं थोडं टाकायचं. हे बघा, हे वासरू कसलं पायाखाली गवत घेतंय. मी थोडं थोडं झालं ना वर टाकतोय गव्हाणीत, आणि हे पायाखाली घेतंय हरण्या. हरण्याला कडोय. ही बांडी कालवड मस्त खाते, मेंढाच छान खाते. ते पलीकडचं तर त्याला तर खायचंच कळत नाही, म्हणजे ते फक्त कुठेच खाते कॅरेटमधली, बाकी बैल खातेत. आता गाया येतील जरशा थोड्या वेळात. आता बस करणार आहे बैलांना गवत एवढंच. मग बैलांना ज्वारी आणायला नेणार आहे मी. ज्वारी कापून ठेवलेली शेतात, ती आणायची थोड्या वेळाने. आता मी कडवळ आणायला चाललोय बैलगाडी घेऊन. चिमण्या, ज्वारी बैलगाडीत भरून घेतली. एवढी ज्वारी कापली होती मी, बस होईल एवढी गुरांना. अर्धी ज्वारी कापायची झाली, म्हणजे इथं थोडासा कोपरा राहिलाय, पण अर्धी झाली मला हरकत नाही, कारण की अगोदर पलीकडच्या साईडने थोडीशी कापलेली अगोदर आपण, माझ्या बोटा लागलो तर आई कापत होती त्यावेळेस कापलेली पलीकड काही, तर त्याच्यामुळे अर्धी ज्वारी संपली आणि अर्धी राहिली. ज्वारी लवकर संपायला पाहिजे, कारण की आता याची पानं वाळून चाललेत, हिरवापणा काही राहिलाच नाही. म्हणजे म्हणजे आहे हिरवापणा, पण थोडा थोडा नवीन आलेले पानं, जुने पानं सगळे वाळून गेले तिचे, त्याच्यामुळे लवकर संपायची ज्वारी. तर त्याच्यामुळं मला जेव्हा वेळ भेटेल ना तेव्हा मी ज्वारी कापायला येतो. संपून टाकायची आता ज्वारी. आपल्या सीताफळीला मला बैलगाडी घेऊन येताना इथे एक सीताफळ दिसलं होतं, जे की पिकलंच म्हणायचं. बघ इथे ते पिकलंय आणि तडकलंय, आणखीन पाखरांनी खाल्लं नाही, पाखराला दिसलंच नसेल ते, लय अडचणीत होतं. आणि आणखीन सीताफळ आहे तिकडं, ह्या सीताफळीला बघा इकडं खाली, म्हणजे पानाच्या आड राहतात. वा इकडं एक आहे, इथं दोन आहेत, परत तिकडं एक छोटं आहे वर, परत आणखीन वर एक आहे. असे लय मोठे सीताफळ आहे तिला, 25 एक सीताफळ असते ना एवढ्याशा झाडाला. तर हे मी आता तोडतो हे पिकलेलं. बाकी इथं एक झाड आहे बरं का सीताफळीचं, आणखीन आपल्या शेतात आणखीन दोन जागेवर झाड आहे सीताफळीचे. तर हे बघा इथं पुढं एक सीताफळीचं झाड आहे, हे जिथे हे बघा इथं एक सीताफळ आहे हे वालं. त्याला आणखी आता महिना झाला सीताफळ खातो, म्हणजे सीझन आता नाही, सीताफळीचा सीझन दिवाळीत येतो, पण ज्या सीताफळीला पाणी भेटले ना उन्हाळ्यात तर तिला ह्या टायमाला येतात सीताफळ. तिकडं पुढे एक अंधारात अरे 4-5 सीताफळ आहेत राव हिला मध्ये. ह्या सीताफळीला पण भरपूर सीताफळ आहेत. आणखीन पेरूला पेरू तर आता खायला आलेतच. हे बघा इकडं असे पेरू झालेत. हे गावरान पेरूचं झाड आहे, पेरू जास्त मोठाले होत नाही त्या झाडाचे, पण फळ भरपूर येते ह्याला. बघू हे मधून कसं निघतंय बाहेर. पिकलंय हे, पिकल्यामुळेच असं झालं याला. चांगलं माझ्या हात चिखल्याचेच आहेत, मी ज्वारी कापलेले.
ह्याला आता खातो मी इथंच, म्हणजे चांगलं हे पिकलेलं आहे. मी वरच्या गोट्यात खिलोरी बांधायला गेलतो ना, तर त्यावेळेसच गुरं आलेत गावरान सगळे चरून. बांधले, अर्धे पप्पांनी बांधले ना अर्धे मी बांधले. बैलांना खायला टाकतो. बाकीच्यांनी सगळ्यांनी खाल्ले, बैलांनी बी गवत खाल्ले, पण गवताने त्यांचं पोट नाही भरणार. अर्धा अर्ध कॅरेट टाकतो, बघतो खातेत का. तसे तर खाणार नाहीत ते, पण तरी पण बघतो एकदा टाकून. ए चिमणे सरक. खातेत राव, खातेत. सर्जा खायला लागला. हरण्या खातोय, चिमण्या नाही खायचा. चिमण्या लय नाटकी, पण हरण्या आणि सर्जा खाते दोघं. बस जर त्यांनी एवढं खाल्लं ना तर परत मी नंतर टाकेन आणखीन बैलांना. बाकीचे हे चरून आलेत आणि जरशा गाय विचारायला गेले होते. चला ह्याला आता खुराक ठेवलंय. ह्याचं खुराक खाऊन झालं ना मग सगळे आज गोठ्यातले सगळे कामं झाले, लवकर कामं झालेत. हे आज उपाशीचं, ह्याने गवतच खाल्लं नाही. जे गवत आहे तसंच पडून आहे तिथं. आता त्याच्या तोंडात घालू नाही शकत ना. त्याला तिकडं महागं टाकलं होतं गवत, ते मागचं त्यांनी फक्त शेंडेच खाल्ले. बकेट पाणी ठेवलं होतं, पाणी पिलं नाही आज ते. हा आज तर वातावरण सगळं थंडच आहे, त्याच्यामुळे पाणी तर पिणारच नाही ते. पण गवत खायला पाहिजे त्यांनी. त्याचं गवत इकडे शिल्लक आहे, तर एवढं गवत मी त्याला जाताना टाकून देणार आहे. खाल्लं तर खाल्लं त्यांनी, नाही खाल्लं तर राहिलं. चला आता हे शेवटचं काम, त्याला खायला टाकले. आता रात्रीची व्यवस्था झाली.